श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत गुरुग्रह महापरिवर्तन करत आहे आणि गुरुग्रह जेव्हा महापरिवर्तन करतील त्यावेळेस मकर राशीच्या आयुष्यात काय परिवर्तन घडणार आहे, काय बदल घडणार आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि ही दिवाळी सर्वांना सुख समृद्धीची आणि भरभराटी जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा, मकर रास मकर राशी राशीचक्रातली दहाव्या नंबरची रास आहे आणि मकर राशीचे स्वामी हे शनी महाराज आहे. मित्रांनो, आत्ताच मकर राशी साडेसाती संपले आहे. मकर राशी साडेसाती संपलेली आहे आणि त्यांना अजून एक आनंदाची बातमी म्हणजे गुरुग्रह महापरिवर्तन करत आहेत. गुरुग्रह हे यशाचे, कीर्तीचे देवता आहेत. म्हणजेच काय, चांगल्या प्रकारचे चांगलं फळ देणारी ग्रह म्हणजे गुरुग्रह आणि गुरुग्रह हे महापरिवर्तन करत आहे. अठरा ऑक्टोबर नंतर सेहेचाळीस दिवस गुरुग्रह परिवर्तन करत आहे. गुरुग्रह हे मिथुन राशीतून कर्क राशीमध्ये जात आहेत. म्हणजेच काय मित्रांनो की एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये त्यांचं परिवर्तन होणार आहे आणि ते परिवर्तन हे मकर राशीसाठी खूप लाभदायक आहे. त्यांच्या आयुष्यात सुद्धा चांगले परिवर्तन होणार आहे, चांगले बदल त्यांच्या आयुष्यात घडणार आहेत. काय बदल घडणार आहेत ते आपण आता जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हे राशी भविष्य जन्मरास चंद्र राशीवर अवलंबून आहे, त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला तंतोतंत लागू होईल असे नाही. जर काहींना जर काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी आपली पत्रिका नक्की दाखवा आणि त्या पत्रिकेवर आपण एखादं सोल्युशन नक्की काढूया. तर मित्रांनो बघा की परिवर्तन जेव्हा गुरुग्रहाचं होतं त्यावेळेस तुमच्या आयुष्यात काही ना काही बदल घडणार असतो आणि तो काय बदल घडणार आहे हे आपण बघणार आहोत. दिवाळीच्या काळात तुम्हाला चांगल्या बातम्या मिळणार आहे, शुभ वार्ता मिळणार आहे, तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं होणार आहे. त्यातलं पहिलं परिवर्तन म्हणजे विवाहाविषयी. मित्रांनो, ज्यांची लग्न झालेली नाही, ज्यांच्या लग्नात काहीतरी अडथळे येत होते, त्यांचे अडथळे दूर होऊन त्यांची लग्न जमण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, मकर राशीच्या ज्या व्यक्ती होत्या त्यांना काय अडचणी येत असतील, लग्नाच्या बाबतीत काय अडचणी येत असतील, ज्यांचे लग्न जमलेले असतात पण परंतु लग्न मध्येच तुटणं तुटत असतील, अशा व्यक्तीची लग्न येणाऱ्या काळात होण्याची शक्यता आहे. त्यांना विवाहासाठी चांगल्या बातम्या येऊ शकतात, चांगले स्थळ त्यांना येऊ शकतात. मित्रांनो, आताच आपण बघूया की काही ठिकाणी काही मुला मुलींना काही विवाह जमत नसतील, परंतु येणाऱ्या सेहेचाळीस दिवसाच्या काळात त्यांची लग्न जमू शकतात. त्यानंतर बघा मित्रांनो की तुमचं उत्पन्न वाढणार आहे. मित्रांनो, किंवा डेली उत्पन्न तुमचं असेल किंवा तुमचं काही बिझनेस असेल तर त्या बिझनेसमध्ये जर तुम्हाला इन्कम मिळत नव्हता, परंतु आता येणाऱ्या सेहेचाळीस दिवसाच्या काळात तुमचं डेली इन्कम वाढणार आहे. जे डेली इन्कमवर काम करत असतात, उत्पन्न ज्यांचं रोज येत असतं त्यांचा उत्पन्न हे वाढणार आहे. मित्रांनो, खर्चाचे प्रमाण हे तुमचं कमी होणार आहे आणि उत्पन्न हे तुमचे वाढणार आहे. मकर राशीच्या व्यक्ती ह्या खूप महत्त्वाकांक्षी असतात, पराक्रमी असतात, त्यामुळे ते आपल्या महत्त्वाकांक्षेच्या जोरावर, आपल्या कष्टाच्या जोरावर हे यश मिळवत असतात. त्यामुळे त्यांच्या उत्पन्नात हे येणाऱ्या सेहेचाळीस दिवसात वाढ होणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की ज्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यांच्या नवीन व्यवसायसुद्धा सुरू करण्यासाठी चांगला काळ हा मित्रांनो आहे. मकर राशीच्या व्यक्तींना व्यवसाय जर एखादा सुरू करायचा असेल किंवा त्यांचा व्यवसाय असेल परंतु त्या व्यवसायात अडचणी येत होत्या, त्या अडचणी त्यांच्या दूर होऊन त्यांना चांगला मार्ग मिळणार आहे, त्यांचा व्यवसाय हा चांगला होणार आहे. एखादा चांगला व्यवसाय तुम्ही जर सुरू केला तर त्यात त्या व्यवसायात तुमची चांगली प्रगती होणार आहे, तुमचं नाव चांगलं होणार आहे. आणि जर व्यवसाय तुमचा असेलच परंतु चालत नव्हता, तो येणाऱ्या काळात आता चालायला लागणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो की व्यावसायिक बाबतीत तुम्हाला चांगलं यश येणाऱ्या काळात मिळणार आहे. गुरुग्रहाच्या आशीर्वादामुळे, गुरुग्रहाच्या परिवर्तनामुळे तुम्हाला चांगलं यश मिळणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की कौटुंबिक वाद. मित्रांनो, मकर राशीच्या व्यक्तींच्या कुटुंबात काही वाद असतील, एकमेकांचे विचार एकमेकांना पटत नसतील, परंतु अठरा ऑक्टोबर नंतर गुरुग्रह जेव्हा परिवर्तन करतील त्यावेळेस कुटुंबाची साथ तुम्हाला मिळणार आहे. कुटुंबात तुम्हाला एकीचे एकोपा निर्माण होणार आहे आणि कुटुंबात तुमचे वाद जे असतील ते वाद मिटण्याची दाट शक्यता आहे. कुटुंब नातेवाईक जे असतील, तुमचे भाऊबंद असतील, यांच्याशी तुमचे वाद असतील तर ते वाद मिटण्याची दाट शक्यता आहे. आणि एकंदरीत कुटुंबाचं वातावरण येणाऱ्या काळात अतिशय चांगलं असणार आहे. कुटुंबात तुम्हाला चांगला प्रतिष्ठा प्राप्त होणार आहे. कुटुंबामध्ये तुमच्या नावाला किंमत असणार आहे, तुमच्या शब्दाला किंमत असणार आहे. म्हणजेच काय, एकंदरीत कुटुंबातील वातावरण हे अतिशय आनंदाचं येणाऱ्या काळात असणार आहे. गुरुग्रहाच्या महापरिवर्तनामुळे, गुरुग्रहाच्या आशीर्वादामुळे कुटुंबातील तुमचं वातावरण अतिशय चांगलं असणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की नोकरीत बदल. मित्रांनो की ज्यांना एखाद्या नोकरीचा कंटाळा आला असेल परंतु तुम्हाला नोकरीमध्ये सोडता येत नसेल, दुसरी चांगली नोकरी मिळेल का नाही याची तुम्हाला शक्यता शाश्वती नसेल, परंतु येणाऱ्या काळामध्ये जर तुम्ही नोकरीत तुमच्या बदल हवा असेल, तुम्हाला नोकरी सोडण्याची इच्छा असेल तर तुम्हाला चांगली नोकरी प्राप्त होणार आहे, दुसरी नोकरी तुम्हाला चांगली मिळणार आहे आणि तुम्ही तुमच्या नोकरीमध्ये बदल घडू शकता. परंतु आहे त्या नोकरीमध्ये जर तुम्हाला राहायचं असेल त्यात तुम्हाला चांगली प्रतिष्ठा मिळणार आहे, त्यात चांगली जबाबदारी मिळणार आहे आणि तुमचा वरिष्ठ तुमच्या खुश राहतील, एखादी चांगली जबाबदारी तुम्हाला मिळेल आणि नोकरीमध्ये सुद्धा तुमचं नाव होणार आहे. आहे त्या नोकरीमध्ये तुम्हाला प्रतिष्ठा प्राप्त होणार आहे. आणि ज्या व्यक्तींना नोकरी नाही अशा व्यक्तींना नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. येणाऱ्या सेहेचाळीस दिवसाच्या काळात तुम्हाला नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. गृहघराच्या परिवर्तनामुळे, आशीर्वादामुळे नोकरीत तुमच्या चांगला बदल होऊ शकतो, चांगला पगारवाढ तुमची होऊ शकते. येणाऱ्या काळात तुम्हाला पगारवाढ सुद्धा होण्याची दाट शक्यता आहे. एखादी चांगली पोस्ट तुम्हाला मिळू शकते, एक ज्या पोस्टचे तुम्ही हकदार आहात, म्हणजेच काय तुम्हाला अधिकार आहे त्या पदावर, त्या पदाचा तुम्हाला तुम्हाला ते पद प्राप्त होऊ शकते. म्हणजेच आणि दुसरं मित्रांनो बघा की वरिष्ठ तुमच्यावर एखादी जबाबदारी देतील आणि ती जबाबदारीसुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे पार पाडणार आहात. नोकरीतील जे व्यक्ती असतात त्यांचं सहकार्य तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या खालचा जो स्टाफ आहे तो तुम्हाला सहकार्य करणार आहे आणि तुमच्या नोकरीमध्ये चांगले दिवस येणाऱ्या काळात येणार आहेत. त्यानंतर बघूया मित्रांनो की एखादी भाग्यकारक घटना तुमच्या आयुष्यात घडणार आहे. मित्रांनो भाग्यकारक घटना म्हणजे काय की एखादी अनपेक्षित घटना तुम्हाला घडणार आहे. एखाद्या अचानक वडिलोपार्जित संपत्तीचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. एखादी प्रॉपर्टीचा वादविवाद झाला असेल त्यात तो वादविवाद मिटून तो केसचा निकाल तुमच्या बाजूने लागू शकतो. अशा प्रकारच्या अनेक प्रकारची एखादी भाग्यकारक घटना ही तुमच्या आयुष्यात येणाऱ्या सेहेचाळीस दिवसात घडू शकते. एखादा तुमचा जर स्पर्धा परीक्षा तुम्ही दिली असेल त्याचा स्पर्धा परीक्षेचा निकाल लागला तर तुमच्या बाजूने तो लागू शकतो. तुम्ही त्यात टॉपला असू शकतात. एकंदरीत तुम्हाला जर अपेक्षित नव्हतं की एखाद्या कॉलेजमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता, एखाद्या परीक्षेत तुम्ही पास होऊ शकता, परंतु तो पास तुम्ही होऊ शकता. म्हणजेच काय, अशा अनेक प्रकारची एखादी जी भाग्यकारक घटना असते की ती तुम्हाला अपेक्षित नसते, अशी घटना ती तुमच्यासाठी घडणार आहे आणि ती तुमच्यासाठी खूप समाधानाची बाब असणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की तुमचं ज्या गोष्टीचं तुम्हाला ज्ञान नसेल त्या गोष्टीचं ज्ञान तुमचं वाढणार आहे. येणाऱ्या काळात तुम्ही अभ्यासाकडे लक्ष देणार आहात. अभ्यासाकडे एखाद्या गोष्टीचा सखोल अभ्यास तुम्ही करणार आहे आणि तो सखोल अभ्यास केल्यामुळे तुमच्या ज्ञानात ती भर पडणार आहे. काही अडचणी येत होत्या तुम्हाला, एखादा समजा तुम्हाला काही काम करायचं असेल परंतु तुम्हाला त्याचं ज्ञान नव्हतं, परंतु तुमच्या ज्ञानात आता भर पडणार आहे आणि तुमचं नॉलेज हे वाढणार आहे. त्यानंतर बघूया की विद्यार्थी वर्गासाठी येणारा जो सेहेचाळीस दिवसांचा काळ आहे तो अतिशय चांगला असणार आहे. तुम्ही स्पर्धा परीक्षेत भाग घेणार असाल तर त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. तुमच्या कॉलेजच्या परीक्षा असतील त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. कुठल्याही प्रकारच्या स्पर्धा परीक्षा असेल, परीक्षा असेल त्यात तुम्हाला यश हे नक्कीच मिळणार आहे. मित्रांनो येणारा काळ हा मकर राशीच्या व्यक्तींसाठी अतिशय लाभदायक असणार आहे. तुम्ही तुमच्या कष्टाच्या जोरावर, तुमच्या परिश्रमाच्या जोरावर यश मिळवणार आहात आणि तुमचं सर्व हे यशस्वी होणार आहे. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा. आणि मित्रांनो बघा की आता आपण काही उपाय देखील बघणार आहोत. मकर राशीच्या व्यक्तींना शनी दर शनिवारी शनी महाराजांना काळे तीळ व तेल अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्ही हनुमान चालिसाचे वाचन करायचे आहे. हे जर छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुम्हाला नक्कीच येणाऱ्या काळात यश हे नक्कीच मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ.